नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी अथर्व तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. सिंधुदुर्गात आज आपण एक निसर्गाच्या सान्निध्यात एक नवीन अशी प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. सिंधुदुर्गातील कुडाळ तालुक्यातील पिंगुळी गावामध्ये आपण एक 3.5 एकर फार्म हाऊस घेऊन आलो आहोत. फुल्ली डेव्हलप आणि फुल्ली फर्निश फार्म हाऊस आहे. आपल्याला दिसलं असेल गावातल्या डांबरी रस्त्याला लगतच आपलं हे फार्म हाऊस आहे. आत एंट्री करतोय आपण फार्म हाऊसमध्ये. आपल्याला दिसतंय एक व्यवस्थित फार्म हाऊस पर्यंत येण्यासाठी स्वतंत्र रस्ता फार्म हाऊसच्या ओनरनी बनवून घेतलाय, ज्यातून आपल्या कार असेल, ट्रक्स असेल, ह्याच्यासाठी वाहतुकीसाठी एक स्वतंत्र वैयक्तिक रस्ता आहे. हा आपल्या जागेमधलाच आपल्याच वापरासाठी हा त्यांनी करून घेतलेला आहे. आपल्याला दिसते एक व्यवस्थित लागवड केलेली आहे. ह्या जागेमध्ये आपल्याला एक एंट्रीलाच एक केअरटेकर रूम दिसते जिथे 24 तास आपल्या ह्या प्रॉपर्टीसाठी केअरटेकर आहे. आपण बघतोय पूर्णपणे ही वाडी वस्तीत आहे आपली प्रॉपर्टी. 3.5 एकरची डेव्हलप जागा आहे. समोर दिसते ती केअरटेकर रूम. आपण बघतोय पूर्णपणे विविध प्रकारच्या झाडांची लागवड आपल्याला ह्याच्यात मिळणार आहे. शिवाय एक 1750 स्क्वेअर फूटचा फार्म हाऊस पण असणार आहे. तर कशी आहे ही प्रॉपर्टी आपण बघूया. तर आपण एंट्री करून पूर्ण आत आलोय आपल्या प्रॉपर्टीमध्ये. आपल्याला दिसतंय, मगाशी मी म्हटलंच की आपल्याला ह्याच्यात एक कोकणी फार्म हाऊस मिळणार आहे. पूर्णपणे आपल्याला दिसतंय कोकणी कौलारू पद्धतीचं हे 1750 स्क्वेअर फूटचं हे घर आहे आणि पूर्ण लक्झरियस घर आहे आणि फुल्ली फर्निश आपलं हे कोकणी घर आहे. समोरच्या बाजूला आपल्याला दिसेल एक तुळशी वृंदावन आहे. कोकणातल्या अगदी पद्धती प्रथा परंपरेनुसार व्यवस्थित आपलं हे फार्म हाऊस जागा मालकाने डेव्हलप केलेलं दिसतंय. समोरच एक व्हरांडा आपल्याला दिसतोय, जिथे आपण बघतोय बसण्यासाठी पण एक ग्रॅनाइटच्या सोय आहे. शिवाय आसपास बघितलं तर कार पार्किंगसाठी पण चांगली जागा ठेवलेली आहे. म्हणजे आपल्या फार्म हाऊसच्या बाजूलाच कार पार्किंग आपण करू शकतो आणि विविध झाडांची लागवड आपल्याला इथून दिसते.
तर आपण वरांडा बघतोय, ग्रॅनाइटमध्ये बसण्यासाठी सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे. तर आपण ह्या फार्म हाऊसमध्ये आपल्या एंट्री केली आहे. एंट्रीलाच लागतो तो आपला मोठा हॉल. प्रशस्त आपल्याला इथे जागा दिसतीये आणि पूर्ण आपल्याला लोखंडी छप्पर केलेलं आहे आणि प्रॉपर कोकणी कौलारू फील आपल्या ह्या फार्म हाऊसमध्ये आपल्याला मिळून जाणार आहे. आपण बघतोय पुढे आलं की आपल्याला लागतं ते आपलं किचन. प्रॉपर कोकणी पद्धतीतलं हे किचन आहे. एल शेप ओटा आहे. बाजूलाच आपला रेफ्रिजरेटर. आपण बघतोय एक व्यवस्थित किचनमध्ये पण चांगली स्पेस आपल्याला मिळून जाते. ॲक्वागार्ड पण आपल्याला दिसतोय. पूर्ण लक्झरियस असं हे फार्म हाऊस डेव्हलप केलेलं आहे. पूर्ण 1750 स्क्वेअर फूटचं हे मोठा एरिया असणारं फार्म हाऊस. पुढे आलं की आपल्याला 3 BHKची आपली पहिली बेडरूम आहे. आपण बघतोय बेडरूमच्या समोरच आपला TV युनिटचा सेटअप आहे. तसंच व्हेंटिलेशनला खिडक्या आहेत, बेड आहे, AC point आहे, AC पण आपल्याला दिसतोय. तिन्ही बेडरूममध्ये आपल्याला AC आहे. अटॅच आपलं toilet bathroom with bath tub आहे आपल्याला दिसेल. वेस्टर्न स्वरूपाचं टॉयलेट बाथरूम आहे, आपल्याला दिसेल. बाथ टब इथे केलेला आहे. गिझर पॉइंट, एक चांगल्या प्रकारचं मटेरियलचा याच्यात यूज करून हे डेव्हलप केलेलं आहे ओनरनी. आणि रूममध्ये चांगली स्पेस आपल्याला मिळून जाते. आणि वैशिष्ट्य म्हणायला गेलात तर हे 3 BHK असून आपल्याला पूर्ण सगळ्या रूम्सना अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. आणि बेडरूमच्या स्पेस पण खूप मोठ्या आहेत. आपण बघतोय आपली पुढची बेडरूम बघूया कशी आहे ती. समोर आपल्याला वॉश बेसिंग दिसतंय. पुढे आलं की आपली दुसरी बेडरूम. आपल्याला फार्म हाऊसमध्ये किरकोळ डागडुजी करावी लागणार आहे, फक्त रंगाचं काम आपल्याला ह्याच्यात आहे. आपण बघतोय इथे पण आपल्याला AC आहे. वरती सामान ठेवायला लॉफ्ट डोअर. इथे आपल्याला टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. शिवाय एक शॉवर एरिया पण आपल्याला ह्याच्यात दिलेला आहे. व्यवस्थित बाथरूम. तर प्रत्येक बेडरूमला आपल्याला चांगली स्पेस आणि आपलं टॉयलेट बाथरूम आहे तेही आपली स्पेशियस आहेत. पुढे आली की आपली तिसरी बेडरूम दिसते. आपण बघतोय इथे आपल्याला स्टडी टेबल पण आहे, वर्किंग डेस्क आहे, लागूनच आपलं टॉयलेट बाथरूम आणि इथे पण आपल्याला एक चांगला शॉवर एरिया आहे. कोकणात जर निसर्गाच्या सान्निध्यात जर तुम्ही प्रॉपर्टी शोधत असाल तर ही प्रॉपर्टी आपल्यासाठी अत्यंत उपयुक्त अशी आहे. समोर आपण बघतोय आपली बाल्कनी आहे, इथून आपल्या गार्डनचा व्ह्यू पूर्ण दिसतो. विविध झाडांची जी लागवड आहे ती इथून आपण दिसेल आपल्याला. खिडक्या पण मोठ्या आहेत, व्यवस्थित आहेत. तर फार्म हाऊस बघून झाल्यावर आपण आसपासचा परिसर कसा आहे ते बघूया. इथे पण आपल्याला विविध प्रकारच्या झाडांची पुढे लागवड आहे. पाण्याची सोय म्हणायला गेलात तर आपल्याला बारामाही पाण्याची इथे स्वतंत्र आपली विहीर आहे. आपण बघूया कशी आहे ते. आणि पूर्ण आंबा, काजू, चिकू, जाम, दालचिनी अशा वेगवेगळ्या झाडांची लागवड आहे. नारळ आहे याच्यात आपल्याला दिसतंय. पूर्णपणे मेंटेन अशी ही झाडं आहेत. आपण जर बघितलं तर पाण्याची पातळी आत्ता एप्रिल महिन्यामध्ये सुद्धा चांगली पातळी आहे. पूर्णपणे वेल मेंटेन अशी ही आपली बाग. बागेमध्ये आपण बघितलं तर कुठेही आपल्याला कचरा वगैरे कोणत्याच गोष्टी दिसणार नाही आहेत, कारण 24 तास आपला केअरटेकर ह्या प्रॉपर्टीसाठी आहे. जर आपल्याला ही प्रॉपर्टी घेतल्यानंतर त्याला कंटिन्यू करायचं असेल तरी आपण निश्चित करू शकता. आणि पूर्णपणे वाडी वस्तीत आपली प्रॉपर्टी आहे आणि डांबरी रस्त्याला लगतच आहेत, त्याच्यामुळे आपल्याला कोणतीच अडचण येणार नाही. आपण बघतोय झाडांची लागवड सुद्धा व्यवस्थितरित्या केलेली आहे. यामध्ये आपण जर बघायला गेलं तर सुपारीची साधारण 395 झाडं आहेत, आंब्याची साधारण 115 झाडं आहेत, तसंच कोकमाची 3-4 आहेत, शेवग्याची पण 3-4 आहेत. नारळाची जर झाडं म्हणायला गेलात तर साधारण 200 नारळाची झाडं आपल्याला या प्रॉपर्टीमध्ये मिळून जातात. फणसाची पण एक 2-3 झाडं आहेत, पेरू, चिकू अशी एक 8-10 झाडं आपल्याला ह्याच्यात मिळून जातात. शिवाय काजू पण आपल्याला 110 काजूची लागवड आहे. समोर आपण बघतोय एक नॅचरल कोकणातला जो व्हाळ असतो तो पण आपल्या प्रॉपर्टीमध्ये आहे. तर गावातल्या लोकांनी आणि इथे पूर्ण पाणी साठवून ठेवलेलं आहे, जेणेकरून आपल्याला या पाण्याचा वापर झाडांसाठी होऊ शकतो. एक चांगली कल्पना इथे आपल्याला बघायला मिळते. या पाण्याचा उपयोग आपण झाडं जी आहेत त्यांना पाणी देण्यासाठी करतो. आणि बघतो या बाजूला आपली नवीन सुपारीची ही जी लागवड आहे, तर ह्या व्हाळावर जागा मालकाने एक चांगला साकव घातलेला आपल्याला दिसतोय, जेणेकरून आपण कोकणात राहिल्याचं आपल्याला समाधान ह्याच्यामुळे मिळतं. आपण बघतोय पूर्ण डेव्हलप अशी ही जागा आहे आणि पूर्ण धरते नारळ आहेत आपल्याला. तर या प्रॉपर्टीपासून जर जवळची ठिकाणं म्हणायला गेलात तर कुडाळ वेंगुर्ला रस्ता आपल्याला अगदी इथून 2 ते 2.25 किलोमीटरवर आहे. पिंगुळीची म्हापसेकर तिठा बाजारपेठ आपल्याला अगदी इथून 3 किलोमीटरच्या अंतरावर उपलब्ध आहे. कुडाळ शहर रेल्वे स्टेशन आपल्याला अगदी 5 ते 6 किलोमीटरवर इथून उपलब्ध आहे. कागदपत्रांची जर स्थिती म्हणायला गेलात तर क्लिअर टायटल, सेपरेट सातबारा, सेपरेट नकाशा आपल्याला ह्या प्रॉपर्टीचा उपलब्ध आहे. आणि ह्या प्रॉपर्टीची जी ओनरला अपेक्षित किंमत आहे ती 3 कोटी रुपये आहे. थोडीफार नक्की निगोशिएबल आहे. 144 गुंठे वर्ग एक जागा आपली आहे आणि ही जर जागा घ्यायची असेल तर आपल्याकडे शेतकरी दाखला असणं अत्यंत गरजेचं आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आपल्याला दिले आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून आजच ही आपली कोकणीवाडी प्रॉपर्टी बुक करा.